नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. दोन डिसेंबर नंतर भूकंप, महायुतीत उठले धुराळे. कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकांचे मतदान जवळ आले आहे, पण महायुतीतील मित्रपक्षांमध्ये मात्र युद्धच सुरू झालं आहे. भाजप, शिंदे सेना एकमेकांवर टोकाचे हल्ले चढवत असतानाच मालवणपासून हिंगोलीपर्यंत वादांच्या ठिणग्या उडत आहेत. मालवणमध्ये शिवसेनेचे आमदार निलेश राणेंनी भाजप पदाधिकाऱ्यांच्या घरात जाऊन तिथे ठेवलेले पैसे दाखवून खळबळ उडवली. ही चर्चा लपलेली असतानाच भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना पत्रकारांनी विचारलेला प्रश्न मात्र आणखी मोठा स्फोट घडवून गेला. दोन तारखेपर्यंत मला युती टिकवायचीय, नंतर उत्तर देतो, असे चव्हाण म्हणताच महायुतीत काहीतरी मोठे घडणार असल्याची चर्चा वेगाने पसरू लागल्या. दरम्यान सोलापूरच्या कुर्डुवाडीतील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती केली आणि राजकारणाला नवीन वळण मिळालं. या युतीला भविष्याची नांदी असे संबोधत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले, शिंदेंचा भाजपने वापर करून घेतला, पण लढवणारी माणसे कधीच शरण जात नाहीत. या वक्तव्याने सत्ताधाऱ्यांच्या गणितात आणखी खळबळ माजली. हिंगोलीत तर महायुतीत कलह उघड्यावर आलाच आहे. आमदार संजय बांगर आणि भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्यावर दहा पोलीस माझ्या घरी पाठवले असा गंभीर आरोप केला. मुटकुळेंनीही प्रत्युत्तर देत थेट दावा केला की बांगर यांनी पन्नास कोटी घेऊन ठाकरेंची साथ सोडली. यानंतर दोन्ही पक्षातील संघर्ष उघड उघड मैदानावर आला आहे. दोन डिसेंबरनंतर मतदान जवळ येत असताना महायुतीचे तारे तुटतानाही दिसतील. त्यामुळे त्यानंतर राजकीय भूकंप घडेल.